स्वतःला एक वेगळं तेलगड सर स्वतःला एक वेगळं त्या ठिकाणी आयाम देण्याचा प्रयत्न या सर्व मंडळींनी या ठिकाणी केला. स्वतःला म्हणण्यापेक्षा स्वतःच्या माध्यमातून समाजाला, समाजाच्या माध्यमातून रयतेला अशा पद्धतीची मदत आपल्या माध्यमातून व्हावी हे सातत्याने त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये हे जपण्याचा प्रयत्न केला. खरं तर भास्करराव म्हणल्याप्रमाणे की पहिली मागणी आरक्षणाची मागणी अण्णासाहेब पाटील यांनी त्या ठिकाणी पहिली मागणी या ठिकाणी केली. खरं तर माथाडीचे नेते म्हणून ज्यांना एक सर्व मान्यता त्या ठिकाणी मिळाली होती ते अण्णासाहेब पाटील आज आपल्यात जरी नसले तरी त्यांनी ज्या काही गोष्टी आपल्यासाठी करून ठेवलेल्या आहेत त्यामुळं त्या सर्व गोष्टी आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. माथाडीच्या माथाडीच्या माध्यमातून अनेकांचं भलं व्हावं, सर्वसामान्याच्या कष्टकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी माथाडी रोडापासून तर या सर्व बाबी अलीकडच्या कालखंडामध्ये निर्माण झाल्या, त्या काळामध्ये त्यांनी उभा केल्या आणि आता त्याला एक चांगली गती किंवा एक बळकटी ज्याला म्हणता येईल की एक चांगली बळकटी त्या ठिकाणी मिळाली. गरीब असेल, वंचित असेल.